सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आजपर्यंत 5 वेळा जनतेनं आमदारकीची संधी दिली. या सर्वच शासनकाळात आपण सर्वसामान्य व्यक्तीला नजरेसमोर ठेवून त्याच्या विकासासाठी काम केलंय. मतदारसंघात हजारो कोटींची विकास कामं पूर्णत्वास नेली आहेत. त्यामुळे जनतेनं आपणाला विधानसभा निवडणुकीत पुन्हा साथ द्यावी असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. गडहिंग्लज इथं बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप कार्यक्रम गडहिंग्लजमध्ये संपन्न झाला. नामदार मुश्रीफ यांनी गडहिंग्लज शहराच्या विकासासाठी आजवर 125 कोटींचा विकास निधी खेचून आणल्याचं रामगोंडा पाटील यांनी सांगितलं. माजी नगरसेवक हरुण सय्यद, नरेंद्र भद्रापूर, सिद्धार्थ बन्ने, किरण कदम, महेश सलवादे, अमर मांगले यांनीही मंत्री मुश्रीफांच्या माध्यमातून झालेल्या विविध कामांचा आढावा घेऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार केला. ज्या ज्यावेळी सत्ता मिळाली, मंत्रिपद मिळालं, त्या त्यावेळी सत्तेचा वापर हा सर्वसामान्यांच्या विकासासाठीच करत आलोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ऑगस्टपर्यंत मुदत वाढवली असून येत्या रक्षाबंधनापूर्वी या योजनेचा प्रत्यक्ष लाभ महिलांना मिळणार आहे. निराधार योजनांच्या पेन्शनमध्ये 1000ची वाढ करून 2500 रुपये करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. बड्याची वाडीचे माजी सरपंच सतीश कोळेकर यांच्यासह उपनगरातील कार्यकर्ते तसंच शिंपी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना भांडी संचाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, बसवराज खणगावे, वसंतराव यमगेकर, उदय परीट उपस्थित होते.